नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. कॅल्शियम हा आपल्या शरीरातील एक अत्यंत महत्त्वाचा खनिज घटक आहे. हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी तसेच स्नायूंचे कार्य, रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याची प्रक्रिया आणि नर्व सिग्नलिंगसाठी कॅल्शियम आवश्यक असतो. शरीरात कॅल्शियमची कमतरता झाल्यास हाडे ठिसूळ होतात, स्नायूंमध्ये वेदना होतात आणि थकवा जाणवतो. आपल्याला दररोज हजार ते तेराशे मिलीग्रॅम कॅल्शियमची गरज असते. बाजारात कॅल्शियमच्या गोळ्या उपलब्ध असल्या तरी नैसर्गिक अन्नपदार्थांतून कॅल्शियम मिळवणे अधिक सुरक्षित आणि उपयुक्त ठरते. अधिक या व्हिडिओत आपण अशा एकवीस नैसर्गिक पदार्थांची माहिती घेणार आहोत जे कॅल्शियम वाढवण्यास मदत करतात. नंबर एक, दूध. दूध हे कॅल्शियमसाठी सर्वात प्रसिद्ध स्रोत आहे. दर एक गाईच्या दुधात सुमारे तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते. नियमित दूध पिणे हाडे मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. नंबर दोन, दही. दही हे प्रोबायोटिक आणि कॅल्शियमने समृद्ध आहे. एक कप दह्यामुळे जवळपास तीनशे ते चारशे मिलीग्रॅम कॅल्शियम मिळते. दह्याचे रोज सेवन केल्यास हाडे आणि पचनक्रिया दोन्ही सुधारतात. नंबर तीन, पनीर. शंभर ग्रॅम पनीरमध्ये सुमारे दोनशे ते अडीचशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते. पनीर हा प्रथिनांचा आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत मानला जातो. नंबर चार, पालक. पालक ही हिरव्या पालेभाज्यांपैकी सर्वाधिक कॅल्शियमयुक्त भाजी आहे. शंभर ग्रॅम पालकात नव्याण्णव मिलीग्रॅम कॅल्शियम असते. ही भाजी नियमित आहारात समाविष्ट करावी. नंबर पाच, मेथीची भाजी. मेथीमध्ये कॅल्शियम, लोह आणि फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. हाडे मजबूत ठेवण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. नंबर सहा, राजगिरा. राजगिरा हे एक प्राचीन धान्य असून त्यात कॅल्शियमचे प्रमाण खूप जास्त असते. राजगिरा लाडू, शिरा किंवा भाकरी स्वरूपात खाल्ला जातो. नंबर सात, तीळ. तिळामध्ये प्रचंड प्रमाणात कॅल्शियम असते. एक टेबलस्पून तिळामध्ये सुमारे अठ्ठ्याऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम असते. तिळाची चटणी, लाडू किंवा तेल उपयोगात आणावा. नंबर आठ, बदाम. शंभर ग्रॅम बदामात सुमारे दोनशे चौसष्ट मिलीग्रॅम कॅल्शियम असते. दररोज पाच ते सहा भिजवलेले बदाम खाल्ल्याने मेंदू व हाडे मजबूत राहतात. नंबर नऊ, अंजीर. सुक्या अंजीरमध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते. पाच ते सहा सुके अंजीर दररोज खाल्ल्यास कॅल्शियमची कमतरता भरून येते. नंबर दहा, साजूक तूप. तुपामध्ये थेट कॅल्शियम नसले तरी कॅल्शियमच्या शोषणासाठी उपयुक्त ठरते. तुपामुळे हाडांमध्ये कॅल्शियम साठवले जाते. नंबर अकरा, सोया दूध. सोयामध्ये प्रथिने आणि कॅल्शियम दोन्ही भरपूर प्रमाणात असतात. शाकाहारी लोकांसाठी हे उत्तम पर्याय आहे. बाजारात कॅल्शियमयुक्त सोया दूध सहज मिळते. नंबर बारा, ओट्स. ओट्समध्ये कॅल्शियम, फायबर्स व अँटीऑक्सिडंट्स असतात. आरोग्यदायी नाश्त्यासाठी ओट्स हा उत्तम पर्याय आहे. नंबर तेरा, ब्रोकोली. ब्रोकोलीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. ही भाजी सूप, पराठा किंवा स्टीम स्वरूपात खाल्ली जाते.
नंबर चौदा, मूगडाळ. मूगडाळ ही पचायला हलकी असून त्यात कॅल्शियम व प्रथिनं भरपूर असतात. मूगडाळीची खिचडी, पोळी किंवा पिठलं शरीरासाठी उपयुक्त आहे. नंबर पंधरा, कडधान्ये. हरभरा, मटार, मसूर या कडधान्यांतही चांगल्या प्रमाणात कॅल्शियम असतेच. त्याचा नियमित वापर आरोग्यासाठी हा अत्यंत फायदेशीर आहे. नंबर सोळा, ड्रमस्टिक म्हणजेच शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगांमध्ये व पानांमध्ये भरपूर कॅल्शियम असते. ही हाडे आणि सांध्यांसाठी अमृतमूल्य भाजी मानली जाते. नंबर सतरा, काजू. काजूमध्ये सुमारे कॅल्शियम असते, परंतु ते उच्च कॅलरीयुक्त असल्याने मर्यादित प्रमाणात खावे. नंबर अठरा, मातीच्या भांड्यातील पाणी. मातीच्या भांड्यात साठवलेले पाणी थोड्या प्रमाणात नैसर्गिक कॅल्शियम देते आणि पचनास मदत करते. नंबर एकोणीस, चिया बीज. चिया सीड्स हे अलीकडील काळात लोकप्रिय झालेले सुपरफूड आहे. दोन टेबलस्पून चिया सीड्समध्ये सुमारे एकशे एकोणऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम असते. नंबर वीस, संत्रे. संत्र्यांच्या रसामध्ये थोडे कॅल्शियम असते आणि व्हिटॅमिन सीमुळे कॅल्शियमचे शोषण वाढण्यास देखील मदत होते. नंबर एकवीस, अंडी. अंडीच्या पिवळ्या बलकात थोड्या प्रमाणात कॅल्शियम असते. अंड्यातील प्रथिने देखील हाडे मजबूत करतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.